नमस्कार.
नमस्कार.
आज तारीख आहे नऊ फेब्रुवारी दोन हजार वीस.
हो.
आज आपण ह्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आहोत. ह्या ऊसाच्या प्लॉटसाठी आपण ग्रीन प्लॅनेट कंपनीचे प्रोडक्ट दिले होते, भूमी पॉवर खालून आणि बेने प्रक्रियासाठी एस टी दिलं होतं.
हो. एस टी दिली.
हा प्लॉट कोणाचा आहे आणि लागवड केव्हा झालेली आहे आणि वापरल्यामुळं काय फायदा झालेला आहे. इथं न वापरलेला पण आहे एस टी ऊस त्याच वावरामध्ये, आणि फक्त डेमो बघण्यासाठी एक बॉटल वापर करून बघितले आहेत ह्या शेतकऱ्यांनी.
हां.
तर दोन्हीमधला आपण शेतकऱ्यांना फरक दाखवूया. तर हे किती तारखेची लागवड आहे आणि काय फरक झाला ते मला सांगा सविस्तर.
तर हे लागवड बावीस तारखेचं आहे. आता शेतकरी हो.
बावीस बावीस जानेवारी. शेतकऱ्यांचं नाव?
शेतकऱ्याचं नाव आता मल्लिकार्जुन तत्तापुरे, राहणार खरोळा, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर.
हम्म, हम्म.
ते आज बाहेरगावी गेल्यामुळे नाहीत व्हिडिओ करायला आपल्यासोबत.
हां हां
पण आता हा जे प्लॉट आहे ते उगवून झालेले, हा एकूण प्लॉट चार एकरचा आहे.
हा तुमच्या डाव्या हाताचा प्लॉट. हां.
तर त्यापैकी आपल्यापासून ह्यांनी बेनी प्रक्रिया एक बॉटल दिली होती, पूर्णच करणार होते, पण लेबरची अडचण आल्यामुळं ते बेनं बुडवायला ते लेबर मिळालं नसल्यामुळे त्यांनी ह्या एवढ्या भागाला एक एक लिटर आपल्या एस टीचा वापर केलेला आहे.
हम्म. हम्म. हां.
तरी ह्याची उगवण हे हां
आता हे जे आपण बघत आहेत हे संपूर्ण हा इकडला ऊस एस टीवरचा आहे.
हा हे हा ऊस एस टीवरचा आहे इथपर्यंतचा एक लाईन हा पूर्ण वापून निघालेला आहे.
हा पूर्ण वापून निघालेला आहे
आणि इकडला दाखव आता, हे आणि हे फक्त एक दिवसाचाच फरक आहे.
आणि हा
हे आज लावला आणि हे दुसऱ्या दिवशी लावला,
इकडे अजून उगवण क्षमता झाली नाही.
अजून उगवण नाही, डोळे कुठं तरी वर यायले आता,
म्हणजे हा जशा तसा काळभोर वावर आहे. आणि इकडे जरी पाहिलं
पूर्ण बेन हे उगवून निघालेलं आहे वावर.
हे पूर्ण आज तासोटे दिसायला लागलेत ऊसाच्या.
आता
आता आपण एक उपडलेला आहे, त्या मुळ्याला कशा फुटायला लागलेत खाली.
तर ह्याच्या कोंब बघा एकदम जाड निघालेला आहे
हा एकदम जाड निघालेला आहे,
आणि मुळी मुळ्यांची संख्या एवढी चालू झालेली आहे.
पांढऱ्या मुळी सुटायला चालू झालेल्या आहेत. तरी आज ऊस लावून फक्त झालेत सतरा ते अठरा दिवस.
अठरा दिवस झालेले आहेत, बावीस जानेवारी.
आणि याचा कलर कसं वाटतंय, एकदम स्ट्रोक
स्ट्रोक बघा याचा एकदम मजबूत निघालेला आहे.
मजबूत आहे. हाईट एक फूट आहे का?
हो, एक फूट आहे,
अच्छा, म्हणजे इकडे पूर्ण वापून निघाला ऊस, कुठलंच असं राहिलं नाही शिल्लक, राहिलेलं पण निघायला लागले.
वापून निघाला, शिल्लक नाही. हो
मी असं क्लिअर निघालेलं आहे.
हो हो
काय वाटतंय फरक रिझल्ट दोन्हीतला?
फरक आता समजला ना त्यांना बी, फरक समजला.
त्यांनाही समजला ना?
हो हां, शेतकरी समाज
शेतकरी समाधान आहेत? हे दुसऱ्या ऊसवाल्या शेतकऱ्यांना, नवीन लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे का हे
हो, जरूर वापरावं. भूमी पॉवर आणि एस टी बीज बेणी प्रक्रिया हे केलं करणं चांगलं आहे.
एस टी?
फरक बघावं दोन्हीतला.
कारण कमी दिवसामध्ये मुळी चालायला चालू होत्यात,
विशेष म्हणजे तूट होणार नाही आपल्या बेण्यामध्ये, तूट कुठलीच नाही.
तूट कुठलीच नाही, फुटवा जास्त होईल, मुळ्यांची संख्या चांगली होईल, स्ट्रोक चांगला आहे, असं मला व्यवस्थित दाखवा.
हो, आणि स्ट्रोक चांगला निघेल बेण्याचा. हो,
ठीक आहे, धन्यवाद सर.
धन्यवाद.